आज आपण शिंदे गटाला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षात प्रवेश केलाय. काय कारण आहे या पक्षप्रवेशामागे?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या लेवलला चांगलं काम करत आहे, योजना चांगल्या आणत आहेत, काम सरकारच्या शासनाचं खूप छान आहे. परंतु जिल्ह्यामध्ये किंवा आमच्या सांगोला तालुक्यामध्ये जे राजकारण होत आहे आणि जे कार्यकर्त्यांचं किंवा सर्वसामान्य जो पक्षासाठी एकनिष्ठ राहतो किंवा जो पक्षासाठी रात्रंदिवस करतो अशा कार्यकर्त्यांची कुठेतरी कुचंबना केली जाते, कुठेतरी त्यांना मागं सोडलं जातं. त्याच्यामुळं मी वैयक्तिक आमच्या तालुक्याच्या राजकारणावर आणि त्या राजकारणा लोकांवरती नाराज होऊन आज शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेब व आदरणीय धैर्यशील मोहिते भैया यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केलेला आहे.
आपल्या तालुक्याचे विधानसभेचे आमदार शहाजीबापू आहेत, ते देखील शिंदेच्या शिवसेनेचे आहेत. मग नक्की का कुठं अडचण आली?
नाही, माझं आपल्या माध्यमातून पक्षश्रेष्ठींना एक नम्र विनंती राहील की आपण ज्या पद्धतीत तालुक्यामध्ये राजकारण चालू आहे, कार्यकर्त्यांची मनं ठेवणं किंवा कार्यकर्त्यांची मनं दुखवणं, तर आपण एक पक्षातर्फे एक सर्वे काढून सांगोला तालुक्याची वास्तव परिस्थितीवरती लक्ष द्यावं आणि त्याच्यानंतर मग आपण तिकीट कुणाला द्या नका देऊ ती गोष्ट तुमच्या पक्षश्रेष्ठींच्या हातात आहे. परंतु शिवसेनेची कुठंतरी पक्ष वाढला पाहिजे तर त्याच्यापेक्षा पक्ष कमी व्हायला लागला अशी परिस्थिती आमच्या सांगोला तालुक्याची.
शहाजी बापूंवर काय आपलं नाराजी आहे?
नाराजी काय, जे ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने राजकारण करते, फक्त त्यांचं एवढंच आहे माझ्या आलेल्या अनुभवामध्ये की एखादा कार्यकर्ता प्रामाणिक असेल तर त्याला पुढे जाऊन द्यायचं नाही असं होऊ शकतं, त्यांच्या मनामध्ये असू शकतं.
फक्त ट्रेलर समजायचा का तुमच्या माध्यमातून? हा ट्रेलर समजायचा का फक्त?
100% ज्या ज्या ठिकाणी शिवसैनिकावरती त्या त्या पक्षातील नेते मंडळींनी अन्याय केलेला आहे, हा शिवसैनिक कायम त्याच्या विरोधात उभा राहिलेला आहे आणि आम्ही मनापासून त्यांना म्हणजे आता जय महाराष्ट्र केलेला आहे.
तुम्ही सावंत गटाचे जवळचे मानले जाता. सावंत बंधू राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करायची शक्यता आहे?
येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला लवकरच कळेल, आपल्या माध्यमातून जनतेला कळेल.
शक्यता आहे.
तसं आता ज्या ती येणाऱ्या 4-8 दिवसामध्येच आपल्याला त्याची माहिती मिळेल सगळ्यांना.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2 प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.